भयंकर उन्हाळा आहे, त्यामुळे झटपट होणारा नाष्टा तसेच शरीराला थंडावा देणारा नाष्टा आज आपण इथे तयार करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेले आहेत पाव कप मूग. हिरवे मूग गुणधर्माने थंड असतात. त्यानंतर जितके आपण मूग घेतले त्याच्या अर्धापट आपण इथे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून रात्रभर मी भिजत ठेवलेले आहेत. मूग आणि तांदूळ जे आहेत ते मस्त असे फुलून आलेले आहेत. तर ह्यातलं पाणी आपण काढून टाकायचं आहे. यानंतर मी इथे घेतल्यात पाव कप साबुदाणे आणि रात्रभर हे साबुदाणे देखील मी भिजत ठेवले आहेत. स्वच्छ धुवून घेतले आणि थोडंसं पाणी घालून हे असे भिजत ठेवलेले आहेत. तर साबुदाणे पण मस्त असे रात्रभर चांगले फुलून आलेले आहेत. आता हे दोन्हीही आपण रात्रभर असे भिजत ठेवलेले आहेत. साबुदाणे देखील गुणधर्माने थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यासाठी हा नाष्टा अगदी झटपट बनणारा आहे. चला तर मग आता मूग आणि तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. सर्व व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. यानंतर साबुदाणे जे आहेत ते सुद्धा आपण इथे घेणार आहोत आणि थोडेसे साबुदाणे आपण शिल्लक ठेवूया. आता ह्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला आपण ह्याची बारीक पेस्ट तयार करणार आहोत. तर इथे ही पेस्ट मी अगदी स्मूथ पेस्ट तयार केलेली आहे. मस्त असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्येच आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीच्या देठाचा मी इथे पेस्ट तयार केलेली आहे, ती घातलेली आहे एक चमचा. एक मध्यम आकाराच्या कांद्यामधला अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे ह्यामध्ये आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनणारा नाष्टा आहे जर आपण मूग, तांदूळ आणि साबुदाणे भिजत ठेवले तर. आता ह्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. यानंतर धणा पावडर घेतलेली आहे एक चमचा, जिरा पावडर घेतली आहे अर्धा चमचा आणि इथे पाव चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ आपलं आता व्यवस्थित तयार झालेलं आहे. यामध्येच आता थोडेसे शिल्लक ठेवलेले साबुदाणे मी घातलेले आहेत. तर उन्हाळ्यासाठी हा मस्त असा साबुदाण्याचा नाष्टा आहे, शरीराला अगदी थंडावा मिळतो. इथे हे बॅटर जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं हे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यावर तेल लावलेलं आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि गरम झाल्यानंतर पळीने आपण हे बॅटर ह्यामध्ये घालायचं आहे. तर साधारण दीड पळी मी इथे हे बॅटर जे आहे ते घातलेलं आहे आणि हलकंसं आपण याला पसरवून घ्यायचं आहे, जास्त पातळ होत नाही. पळीने चांगलं पसरवून घ्यायचं, चांगला गोल आकार द्यायचा आणि यानंतर यावर झाकण ठेवून याला आपण मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनटं आपण ह्यावर झाकण ठेवलेलं आहे. दोन तीन मिनिटांनी झाकण काढायचं आहे. वरची बाजू साधारण कोरडी झाली पाहिजे. त्यावर वरून तेल घातलेलं आहे. तुम्ही तूपही लावू शकता किंवा बटर लावू शकता. आणि हे आपण उलट करून घ्यायचं. बघा मस्त असा नाष्टा तयार होतो, स्वादिष्ट लागतो, बनवायला अगदी झटपट बनतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हा नाष्टा अगदी परफेक्ट आहे. तर आता दोन्ही साईडने मी चांगला ह्याला शेकून घेतलेला आहे. हे पॅनकेक तुम्ही नुसतेही खाऊ शकता किंवा मग सॉससोबत ह्याला तुम्ही सर्व करू शकता. पहा मस्त असा हा पॅनकेक तयार झालेला आहे किंवा तुम्ही ह्याला चिला देखील म्हणू शकता. अगदी स्वादिष्ट लागतो. याच पद्धतीने आपण दुसरा एक पॅनकेक तयार करून घेतलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.